नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात Vidhansabha निवडणुकीच्या तयारीला सर्वच पक्ष कामाला लागले. तर एकीकडे विधानसभेच्या मोर्चा बांधणीसाठी सर्व पक्ष मैदानात उतरले असतानाच पुण्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलं. अशातच आता राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे आमदार अतुल बेनके यांनी Sharad Pawar यांची भेट घेतल्याची मोठी बातमी समोर आली. या भेटीने राजकीय वर्तुळात वर्तुळात चर्चेला उधाण आणलं आहे. तर आगामी Vidhansabha निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जोमाने तयारीला लागले आहे. तर एकीकडे जयंत पाटील शिवस्वराज्य यात्रेमधून महाराष्ट्र पिंजून टाकत असतानाच Sharad Pawar ही राजकीय डावपेच टाकत आहे. तर आज Sharad Pawar हे जुन्नर भागातील दौऱ्यावर आहेत. तर अशातच त्यांनी Ajit Pawar गटाचे आमदार अतुल बेनके यांनी यांची भेट घेतली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या. जुन्नर तालुक्याच्या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यानिमित्त कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे अतुल बेनके यांची भेट घेतली. ही भेट जुन्नरच्या राजकारणात चर्चेला विषय ठरू शकते. वेगवेगळ्या तर्क लागले जात आहेत. इतकेच नव्हे तर अतुल बेनके यांनी Sharad Pawar यांच्या स्वागतही भल्या मोठे फ्लावरनं केले. त्यामुळे अतुल बेनके यांच्या मनामध्ये नक्की काय चाललंय, ते Sharad Pawar गटाच्या वाटेवर आहे का, अशा चर्चा आता रंगू लागल्या आहेत. दरम्यान याआधी गेल्या महिन्यामध्ये अतुल बेनके यांनी खासदार अमोल कोल्हेच्या घरातही Sharad पवारांची भेट घेतली. त्यावेळी राजकारणातही काहीही घडू शकतं, पण काका पुतणे विधानसभेपूर्वी एकत्र येऊ शकतात असे सुतोवाच सुतोवाच बेनके यांनी दिलं. त्यानंतर आता पुन्हा त्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतल्याने विधानसभेआधी Ajit पवारांना आणखी एक धक्का बसणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.